दहा घंटे लागत तिला मेकअपला. सकाळी सकाळी सात वाजता बसलेले मेकअपला.
गप गप गप. मामा, तू माझी इज्जत काढतोस, नेहमी इज्जत काढत असतो.
तुझी तुझी इज्जत काढायला का मी येडे.
गप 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 गप.
मला इजा पण टेन्शन नाही, नवऱ्याचा टेन्शन आहे. कसा होईल त्या नवऱ्यांचा.
हो का? हो.
जर एवढ्या भांडखोर बाया जायला लागल्या तर नवऱ्यांचा कसा व्हायचा?
काय म्हणते? गप, बायकोचा बैल आहे.
बाबा बरोबर आहे बाबा, बरोबर आहे का रे? बरोबर.
तर गाईस
यो गौऱ्या बघा हापसतोय, याचा उद्या बर्थडे, तो इथे पैसा वसूल करतोय जेवण.
चमकवतोय,
भात भात घेतोय, भात घेतोय.
भात घेते दाल दाल.
उद्या गौरवचा बर्थडे जल्लोष आहे का रे?
जल्लोष आहे नक्की.
आई उद्या गौरवचा बर्थडे
बड्डेच्या दिवशी त्याच्यात जमवायचे उद्या ना.
गाई. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे मुरबाडला. आता दुपारचे वाजलं ते तीन.
काका
तर आता माझ्या भा भाचीचा माझ्या भाचीचा टिल्याचा कार्यक्रम आहे, तर त्याच्याकडे चाललोय.
टाटा.
तर आता आईला आम्ही बोलवलंय पैसे घ्यायला, गाडीमध्ये पैसे नाही.
पैसे
काय
आई पैसे ना,
गाडी चांगली चालवा,
हो आई पाचशे रुपये दे.
चांगली जा.
लोकांचं आहे ना.
आई
पैसे दे.
काय का पाकिटातलं कोणी?
पाचशे रुपये दे ना,
मी चालली साडी आणायला, पैसे दे साडी आणायला.
दे. हा अरे मला पाचशे रुपये दे ना, सीएनजी ला दे ना.
ह्यो डब्बा घेऊन जाय आईस्क्रीम.
काय बघत बघ,
दादाही टाकले असेल ना त्याच्यात, त्यांच्यात सीएनजी टाकली ना, काहीच नाही टाकली.
नाही टाकतो मी आता, फुल करतो.
टाकलं तिला कशी नाही करतो
तर चला काय आता चाललो आम्ही आता, कारण सहा वाजता कधी टिल्ल्याचा कार्यक्रम आहे आणि आम्ही इकडून तीन वाजता निघलो आता.
तीन नाही, साडेतीन वाजले.
आणि उद्या गौरवचा काय रे, उद्या गौरवचा बर्थडे जल्लोष आहे का रे?
बघणार आहे का? जल्लोष आहे नक्की.
आई उद्या गौरवचा बर्थडे
बड्डेच्या दिवशी त्याच्यात जमवायचे उद्या ना.
गाई, याचा याचा बर्थडे ना,
एक प्रपोज आलाय ना.
ती पोरं आले ना, कोणी कोण फोन फोन करते ती
तर मस्त याचा उद्या जमोचे. हा
कोण आहे?
आवडतो आवडतो कोण आहे?
अरे ती फॉरेन फॉरेनची आई, फॉरेनची आहे.
आवडतो.
आई उद्या करून टाका का याचा जमवायचा का?
फोटो दाखव आधी खाली
काली आहे, काली आहे, साप काली आहे.
काली आहे का? काली आहे का?
फोटो आला त्या त्याचे.
खाली बिली
तर चला गाईस निघू आता.
बायोडेटा पण आले त्याचा.
आई बोलते याचा बर्थडे तर उद्या जमवायचे, बघू आता काय गाव.
बायोडेटा आला ना त्या पोरीचा.
आता याची शंभर लपडी याला कोण हा बोलल?
हा बावलटा लोला का नाही खरी त्या बला बला फोन करते.
काय गाई? हा
मला मला फोन करतो तो. बॅनर नंबर आहे, टाकू नको. बॅनर नंबर आहे
मी दाखव, मी ब्लॉग मध्ये दाखवला तर संपला तू.
तो, तिचा बॅनर नंबर आहे.
तर चला गाई पटापट जाऊ आता, डायरेक्ट सीएनजी भरू म्हणजे मुरबाडला भेटू. चला गाई, ओ गाई.
ए गाई, गाडीवर लक्ष द्या आधी.
गाडीवर लक्ष द्या.
तर गाई आईला चला गाई.
गाई नको बनवू.
चला.
तर गाई आमची नवरी भेटलेली आहे.
हम्म.
सुंदर दहा घंटे लागत तिला मेकअपला. सकाळी सकाळी सात वाजता बसलेले मेकअपला.
गप गप गप. मामा, तू माझी इज्जत काढतोस, नेहमी इज्जत काढत असतो.
तुझी तुझी इज्जत काढायला का मी येडे.
गप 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 गप.
इजा पण असायची, मला इजा पण टेन्शन नाही, नवऱ्याचा टेन्शन आहे. कसा होईल त्या नवऱ्यांचा.
हो का? हो.
जर एवढ्या भांडखोर बाया जायला लागल्या तर नवऱ्यांचा कसा व्हायचा?
काय म्हणते? गप, बायकोचा बैल आहे.
बाबा बरोबर आहे बाबा, बरोबर आहे का रे? बरोबर आहे का रे? उलट बाबा बोलून बरोबर आहे, जाऊ दे एकदाची कटकट जाऊ दे बोलाल.
बाबाला
गप गप.
काय मन मला तर लय करमल, आम्हाला तर तू कधी जाते.
करमल का पण मी गेल्यानंतर? हो ना, जा मग आता.
मला असं वाटतंय कधी जाते.
मग सोय पाणी आहे का?
मग आहे ना.
किती वाजता?
दहा साडे दहा आहे ना, रात्री दहा वाजता.
तर जेवण बिवण झाला, घरी बिरी जायचं आता काय आहे, घरी बिरी जा ना.
डायरेक्ट घाबरला.
घाबरला.
डायरेक्ट
भूते भूते. ए जेवले ना तुम्ही आता?
नाही जेवलो, नाही जेवलो.
मग निघा ना, परा ना घरी, परा ना. का पार्सल न्यायचे का आता?
झोप नाही आली.
झोपणार मग बायलीच्या झोप,
आपल्याला मागायला माहितीये का?
मग बा मग बायलीच्या झोप नाही आली.
नाही आली.
कुठं सर तुम्ही, कुठं सर?
आम्ही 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 दिल्ली जाय, दिल्ली जाय, दिल्ली जाय, दिल्ली जाय, दिल्ली.
ए जा घरी जावा, पला.
ॐ वनस्पतिगुतं गन्धात् गन्धमुत्तमः आग्रेय सर्वदेवान् धूपनं प्रतिगृहतं श्री सिद्धिविनायकाय नमः.
कोणचं आयफोन आयफोन आहे मग काय बघ, आयफोन असला ना,
धूप समर्पयामि.
आयफोन आहे माझा नाही, अक्षय आहे. अक्षय माहिती ना तो बघ.
इकडे बघा, बघा इकडे.
दे ना पोरांना वाट, सगळ्या पोरांना, सगळ्यांना दे,
हे लाजतो काला, लाजतो काला.
सगळ्यांना दे रे.
काय
गुळ आहे रे त्याच्यात.
गोल गोल गोल. तू खाल्ला का? हा
फुलते का नाही? सगळ्यांना वाट रे, सगळ्या पोरांना वाटा का? घे घे, अरे घे ना, अरे घे खिशा, अरे खि खिशा खिशात भर ना.
गुळ नको बोलतो, पापड पाहिजे बोलतो.
गाई जेवाची वाट बघतोय, कधी जेवायला भेटल. ते गुळ पण नाही खाते.
अरे भूक लागली काहीतरी त्याने.
भेटल भेटल भेटल.
दोन घंट्यापासून इथं उभा आहे.
घे का का बाबा, का जीवाला का पार्सल पण नाही घरी. हा गोट्या, जेव जेव बाबा जेव.
तर गाईस
यो गौऱ्या बघ हापसतोय, याचा उद्या बर्थडे, तो इथं पैसा वसूल करतोय जेवण.
चमकवतोय, भात भात घेतोय, भात घेतोय.
भात घेते. दाल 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 पण दे, दाल. झुम कर ना, झुम कर.
तर गाईस गौऱ्या बोलतोय घरचा राशन वाचवायचंय बोलतो.
का
काय पाहिजे?
भाऊ त्या दुसऱ्याला जास्त दे, उद्या बर्थडे दे, दुसऱ्याला जास्त दे.
पापड पाहिजे. चमकवतो ते दोघं ऐकत नाही.
हे उठ ना.
अरे बस ना बाबा, उठ ना, बस ना गौऱ्या. किती किती खाशील?
अरे गौऱ्या हापसतोय, आमची व्हिडिओ काढतो.
पापड पाहिजे, पापड पाहिजे, पापड पाहिजे गौऱ्याला, पापड पाहिजे.
दे दे इथं दे.
तोंड कसं बोलतो ना, काढशील परत.
यो पापड संपलाय, तो एकच पापड खातोय.
बाबा किती घेतलंय, नुसती चमकवतोय.
पापड दे रे त्याला.
त्याला वाटतं पापड भेटेल कुठनं, कोणी विचारतच नाही.
लोक
पापड
धुसत धुसत जबरदस्ती खातोय का तोंडात घाल, लवकर उठून दे बोलतोय.
गाल दुखायला लागलं रे आपण. भावा
भावा त्या दुसऱ्या नंबर वाल्याला दे का, थोडा तरी दे, थोडा तरी दे.
भावायला द्यायला बस बस ना गौऱ्या, बाकीचे पण बाकी आहेत ना, उठ ना. किती खाशील तो? दाल पी दाल. बस ना बाबा, किती खाशील बाबा? किती उठले सगळे तरी खातोय.
रे बस ना, उठ ना.
हे लपतो का इथं
अर्धा जेवण सोडून गेला का मित्र उठले म्हणून.
अर्धा यायला.
तर चला गाईज, आता आम्ही निघलो आता आम्ही, कारण आम्हाला खूप टाइम झालता आणि नंतर एकदम कालूक होतो. रस्ते एवढे डेंजर आहेत ना, ज्याला भीती वाटते गाडी चालवायला. तुम्हाला मजा बघायची का? तुम्हाला दाखवतो मग मजा मी. पण दिसला आता बघा, आता ही आपली गाडीची लाईट आहे. आता ही बंद केल्यावरती मजा बघा. बघा काही दिसत नाही. थांब कुठे. <laughs> आ बेकार रस्ते बाबा, एकदम डेंजर.
बाबा जाऊ दे रे बरा.
तर चला आता गौरवचा मामा बर्थडे आहे ना, तर त्याच्यामुळे आम्हाला घरी लवकर जायला लागणार आहे. कारण गौरव शेठ बोलतो की उद्या आपण फार्म हाऊसला जाऊ. गौरव फार्म हाऊसला यायचे का?
फार्म हाऊस बुक केलं ना भाई.
बस म्हणजे चाललो.
जायला तुम्हाला माहिती आहे, आहे गोट्याचा उलट्या बिलट्या करायला. आता माझ्या बर्थडेला जशी डोके डोक्या पुढे झालती तशी आहे बघा तुम्ही माझ्या. तर काही नक्की उद्याचा ब्लॉग बघा. आता मी तुम्हाला घरी गेल्यावरती भेटतो. आता तिथं आपण ब्लॉग कंटिन्यू करतो. चला.